उरलेल्या फराळाचा कल्पक वापर. फराळ संपत नाही आणि तोच तोच खाऊन कंटाळा येतो, ही दिवाळीनंतर अनेक घरांमध्ये दिसणारी समस्या आहे. म्हणून मी तुम्हाला उरलेल्या फराळाचा इतका कल्पक आणि चविष्ट वापर सांगेन की तुम्ही मुद्दामहून फराळ शिल्लक ठेवाल. 1. चकली आणि शेव हे दोन्ही तिखट आणि कुरकुरीत पदार्थ अनेक पदार्थांची चव वाढवू शकतात. चकली चाट. एका प्लेटमध्ये चकल्यांचे तुकडे करा. त्यावर फेटलेले गोड दही, चिंचेची चटणी, हिरवी चटणी, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, उकडलेले बटाट्याचे काप आणि वरून भरपूर शेव घालून सर्व्ह करा. अप्रतिम चव लागते. शेवपुरी. पुरीऐवजी सपाट पापडीवर बटाटा, कांदा, चटण्या आणि वरून शेव घालून खा. कोणतीही पातळ भाजी किंवा आमटी, डाळ फ्राय सर्व्ह करण्यापूर्वी वरून शेव किंवा चकलीचा चुरा भुरभुरा. जेवताना एक मस्त कुरकुरीतपणा येतो. उरलेली शेव आणि चकलीचा चुरा भेळ किंवा मिसळमध्ये फरसाण म्हणून वापरा. यामुळे चव अधिक खमंग होते. चकली क्रस्टेड कटलेट्स. बटाट्याच्या टिक्कीला किंवा कटलेटला आपण रव्याऐवजी किंवा ब्रेडक्रम्सऐवजी चकलीच्या जाडसर चुऱ्याचे कोटिंग देऊ शकतो. उकडलेल्या बटाट्यात मसाले घालून नेहमीप्रमाणे मिश्रण बनवा. कटलेटला आकार द्या. एका ताटलीत चकलीचा जाडसर चुरा घ्या. कटलेट या चुऱ्यामध्ये घोळवून तव्यावर शॅलो फ्राय करा. चकलीच्या मसाल्यांमुळे कटलेटला एक अप्रतिम चव येते आणि ते बाहेरून कुरकुरीत लागतात. शेवेचे सारण. इंदूरच्या प्रसिद्ध सेव पराखाप्रमाणे आपणही उरलेल्या शेवेचा वापर करू शकतो. जाड शेव गाठिया प्रकारची असल्यास उत्तम. मिक्सरमध्ये एकदाच फिरवून जाडसर चुरा करा. त्यात बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, आमचूर पावडर, थोडे तिखट आणि मीठ घालून सारण बनवा. हे सारण कणकेच्या पारीत भरून पराठे लाटा. दही किंवा चटणीसोबत हे पराठे अप्रतिम लागतात.
सूपसाठी देसी क्रुटॉन्स. टोमॅटो सूप किंवा कोणत्याही क्रीम सूपवर ब्रेड क्रुटॉन्सऐवजी तिखट शंकरपाळी किंवा चकलीचे छोटे तुकडे वापरा. सूप बाउलमध्ये सर्व्ह केल्यावर वरून हे देसी क्रुटॉन्स घाला. सूप पिताना मध्येच येणारा हा मसालेदार कुरकुरीतपणा एक वेगळाच अनुभव देतो. भाजीचा रस्सा दाट करण्यासाठी शेवभाजीप्रमाणे कोणत्याही रस्सा भाजीला, उदाहरण वांगी, फ्लॉवर, दाटपणा आणि चव देण्यासाठी शेवेचा किंवा चकलीचा चुरा वापरा. भाजी शिजत आल्यावर शेवटी त्यात 2-3 चमचे चुरा घालून एक उकळी काढा. यामुळे रस्सा दाट होतो आणि त्याला एक खमंग चव येते. 2. चिवडा. चिवडा मऊ पडल्यावर किंवा तसाच खाण्याचा कंटाळा आल्यावर हे करून पहा. चिवडा भेळ हा सर्वात सोपा आणि लोकप्रिय उपाय आहे. चिवड्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असल्यास कैरीचे तुकडे आणि लिंबाचा रस पिळून एकत्र करा. तुमची झटपट भेळ तयार. चिवडा कटलेट किंवा पॅटीस. उकडलेल्या बटाट्यामध्ये चिवड्याचा मिक्सरमधून काढलेला जाडसर चुरा, आले लसूण पेस्ट आणि थोडे मसाले घालून एकत्र करा. त्याचे कटलेट बनवा आणि तळा किंवा शॅलो फ्राय करा. चिवड्यामुळे कटलेटला एक छान चव आणि पोत टेक्स्चर येतो. चिवडा डोसा उत्पम. मऊ पडलेला चिवडा मिक्सरमध्ये वाटून त्याची भरड पावडर बनवा. ही पावडर डोसा किंवा उत्पम या पिठात मिसळा. यामुळे डोसा कुरकुरीत आणि चविष्ट लागतो. चिवडा थालीपीठ. थालीपीठाच्या भाजणीत चिवड्याचा चुरा घालून ते अधिक खमंग आणि कुरकुरीत बनतात. थालीपीठाची भाजणी मळताना त्यात एक वाटी चिवड्याचा मिक्सरमधून काढलेला जाडसर चुरा घाला. नेहमीप्रमाणे कांदा, कोथिंबीर घालून थालीपीठ भाजा. चिवड्यातील पोहे आणि इतर घटकांमुळे थालीपीठाला एक वेगळीच चव येते.
भरलेल्या भाज्यांसाठी सारण. ढोबळी मिरची, टोमॅटो किंवा वांग्यांमध्ये भरण्यासाठी चिवड्याचा वापर करणे. चिवडा थोडा कुस्करून घ्या. त्यात उकडलेला बटाटा, किसलेले पनीर, गरम मसाला आणि कोथिंबीर घालून सारण तयार करा. हे सारण भाज्यांमध्ये भरून शिजवा. 3. बेसन रवा लाडू. गोड लाडू उरल्यास किंवा कोरडे किंवा कडक झाल्यास त्याचा अप्रतिम वापर करता येतो. लाडवाचा इन्स्टंट शिरा हा सर्वोत्तम उपाय आहे. कढईत लाडू कुस्करून घ्या. त्यात थोडे दूध किंवा पाणी घालून मंद आचेवर गरम करा. 2-3 मिनिटात लाडवाचा दाणेदार आणि स्वादिष्ट शिरा तयार होतो. यात वरून तूप किंवा साखर घालण्याची गरज नसते. पायसम किंवा खीर. दुधाची खीर, उदाहरण शेवयांची खीर बनवताना शेवटी त्यात 1-2 लाडू कुस्करून घाला. खीर दाट होते आणि तिला एक वेगळीच शाही चव येते. केकचा बेस क्रस्ट. लाडूंचा चुरा करा. त्यात थोडे वितळलेले बटर घालून एकत्र करा आणि हे मिश्रण केक टिनच्या तळाशी दाबून सेट करा. हा बेस नो बेक चीज केकसाठी उत्तम काम करतो. लाडू मिल्कशेक. मिक्सरच्या भांड्यात 1-2 लाडू, थंड दूध आणि आवडीनुसार आईस्क्रीम घालून ब्लेंड करा. एक शाही आणि पौष्टिक मिल्कशेक तयार होतो. 4. गोड शंकरपाळी. शंकरपाळी रबडी बासुंदी. रबडी किंवा बासुंदी सर्व्ह करताना त्यात गोड शंकरपाळीचा चुरा घाला. शाही तुकडा खाल्ल्यासारखा अनुभव येतो. Ice cream topping. शंकरपाळीचा चुरा करून व्हॅनिला आईस्क्रीमवर टॉपिंग म्हणून वापरा. कुरकुरीत आणि गोड चवीमुळे आईस्क्रीम अधिक चविष्ट लागते. शंकरपाळी चीजकेक बेस. चीजकेकसाठी डायजेस्टिव्ह बिस्किटांच्या बेसाऐवजी गोड शंकरपाळीचा बेस वापरा. गोड शंकरपाळी मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यात थोडे वितळलेले बटर घालून मिश्रण केक टिनचा तळाशी दाबून सेट करा. फ्रीजमध्ये 10-15 मिनिटे ठेवून त्यावर चीजकेकचे मिश्रण ओता.
5. करंजी. करंजी खीर. एखादी करंजी दुधात कुस्करून उकळवा. नारळाच्या सारणामुळे दुधाला अप्रतिम चव येते आणि एक झटपट वेगळ्या चवीची खीर तयार होते. एक गोड पदार्थ. करंजी थोडी गरम करून आईस्क्रीम किंवा चॉकलेट सॉस सोबत सर्व्ह करा. हे दिसायलाही सुंदर दिसते. करंजी रबडी शॉट्स. करंजीला एका आधुनिक डेझर्टमध्ये रूपांतरित करणे. छोट्या काचेच्या शॉट ग्लासेसमध्ये आधी करंजीचा चुरा सारणासकट घाला. त्यावर दाट रबडीचा थर द्या. वरून पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवा. हे दिसायला आकर्षक आणि चवीला शाही लागते. तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.